हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असणार. तर Kitchen cleaning चा पुढचा पार्ट मी आज घेऊन आलेली आहे. तर आज मी पूर्ण किचन काउंटर टॉप म्हणजे जे किचन ओट्यावरती जे काही आहे बाजूच्या शेल्फमध्ये, खिडकीमध्ये किंवा वरती जे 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 काही मी किचन काउंटर टॉपवरती आहे ते आज सगळं साफ करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कसं कशा पद्धतीने काय काय करते. तर या ठिकाणी मी अशी कप्प्याची प्लेट घेतलेली आहे, मोठं ताट. तर त्या त्यामध्ये सगळे जे कडधान्य आहेत ते मी अशा पद्धतीने ठेवून ठेवते, म्हणजे मला वाळत घालायचे आहेत ते. तर प्रत्येक ह्याला वेगळं वेगळं ताट ठेवण्यापेक्षा मी ही अशी आयडिया केली की मी कप्प्याच्या ताटामध्येच सगळे कडधान्य ठेव ठेवले तर ते व्यवस्थित ठेवल्या पण जातील, मिक्स पण होणार नाहीत आणि वाळा वाळायला पण ते सोपं पडेल आणि मला ते वाळत घालायला आणि वाळत घातल्यानंतर काढून आणायला पण सोपं पडेल. म्हणून मी अशा पद्धतीने कप्प्याचे ताटं घेतलेले आहेत आणि त्यामध्ये सगळे कडधान्य टाकले. कडधान्य, डाळी, शेंगदाणे वगैरे जे काही किराणा होता जो मी आता सगळ्या बरण्याखाली रिकाम्या केल्या होत्या, तर त्या बरण्यांमधलं जे काही होतं ते सगळं मी अशा पद्धतीच्या ताटांमध्ये ठेवून सुकत ठेवलेले आहे. आणि जे माझ्याकडं लाकडी सामान आहे ते पण मी सगळं धुवून असं सुकत उन्हात ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल अशा पद्धतीने, म्हणजे ते फुगणार वगैरे नाही. तर या ठिकाणी मी शेवया, पॉपकॉर्न, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, जे काही जे सगळं आहे, शेंगदाणे, सोयाबीन, हे ते ते सगळं वाळत घातलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी जे सकाळचे भांडे होते, म्हणजे आज तर काही स्वयंपाक केलाच नव्हता आणि टिफिन पण काही केला नव्हता, तर फक्त दोघांना नाश्त्याला ढोकळा बनवला होता. तर ते ढोकळ्यासाठी जे मी इडलीचं मोल्ड वापरते, तर ते इडलीचं मोल्ड वगैरे जे काही जे आमचं नाश्त्याचे वगैरे भांडे होते, तर अगोदर ते सगळ्यात अगोदर ते घासून घेतले, म्हणजे जे खरकटे भांडे होते ते खरकटे भांडे घासून झाले का मग त्यानंतर आपण मग आपल्या बाकीच्या भांड्यांसाठी सगळं क्लीन होऊन जाईल म्हणून अगोदर खरकटे भांडे घासले. आणि हॉलमध्ये एक असं बेडशीट अंथरून ठेवलेलं आहे, तर त्याच्यावरती मी सगळे भांडे ठेवून वाळत सुकायला ठेवले होते हॉलमध्ये. आणि त्यानंतर जे जे वरचे वर वरचे वर जे जे भांडे निघत आहेत ते ते मी घासून अशा पद्धतीने वाळत घातले, म्हणजे हॉलमध्येच वाळत घातले आणि काचेचे किचनमध्ये ठेवले होते. किचनमध्ये ह्यासाठी की किचनचं डोर लावता येतं, म्हणजे पिल्लू तिकडं जाणार नाही जरी तो उठला. आता तर तो झोपलेला होता म्हणून माझं काम इतकं पटापट होत होतं, पण जरी तो उठला तरी मग त्याच्या भीतीमुळे मी काचेचे भांडे किचनमध्येच सुकत घातले होते, म्हणजे जरी तो उठला तरी तो त्या भांड्यांकडे जाणार नाही. आणि आज मी किचन हे सगळं साफ करण्या अगोदर मी पूर्ण तिन्ही रूम व्यवस्थित अशा घासून भिंती भिंती सगळं लिटरली मी घासून पाणी टाकून धुवून काढले होते, पण त्याचा व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण लक्षातच नाही राहिलं ते व्हिडिओ शूट करायचं. आणि नंतर मग लक्षात आलं तर मग म्हटलं जाऊ दे आज हेच दाखवूयात. तर अशा पद्धतीने मी जे माझे सगळे किराणा ठेवण्याचे जे डबे आहेत ते पण घासून घेतले. त्याला जे काळे स्टिकर लावले होते तर ते खूप छान क्वालिटीचे निघाले. म्हणजे मला असं वाटलं की घासताना ते स्टिकर जातील, पण स्टिकर कसले कशाच पद्धतीने निघालं नाही खालून, म्हणजे क कुठूनच नाही. आपण स्टिकर चिटकवल्यावर पाण्यात गेलं तर सहसा ते निघतं, पण हे खूप छान क्वालिटीचे लागले. आणि ते मी मीशोवरूनच ऑर्डर केले होते, पण मला खूप छान लागलं ते स्टिकर. आणि चांगलं आहे ना, जर समजा धुवून जरी निघत नसेल तर चांगलंच आहे, समजा रियुजेबल आहेत ते. आणि त्यानंतर मी बा समोरच्या ज्या शेल्फ ठेवलेल्या आहेत प्लास्टिकच्या त्यासुद्धा काढल्या. त्यातले सगळे जे काचेचे चिनी मातीचे भांडे आहेत ते सुद्धा, काचेचे चिनी मातीचे भांड्यांना खूप सावकाश मी सगळं हँडल केलं. आता तुम्हाला हे सगळं फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये दिसतंय म्हणून ते इतकं फास्ट दिसतंय, पण मी खूप स्लो असे हे कामं केले होते, म्हणजे काचेच्या बाबतीतले कामं खूप अलगदपणे केले. आणि त्यानंतर कपाचं स्टँड जे आहे ते सुद्धा घेत घेतलं घासण्यासाठी, म्हणजे कप कप बशा आणि त्याचं स्टँडसुद्धा घासून घेतलं. आणि जे शेल्फचे जे हे आहेत प्लास्टिकच्या, तर त्यातच मी सगळे ते ज्यातले त्यातले त्यातच ठेवले, म्हणजे ते मला ठेवायला उचलायलासुद्धा बरे पडतील. म्हणजे काचेचे चिनी मातीचे भांडे सगळे त्या शेल्फच्या त्या रॅकमध्येच ठेवले प्लास्टिकच्या. आणि हे पहा ना किती सुंदर, म्हणजे ठेवताना पण मला ते सोपं जात आहे आणि उचलताना पण ते सोपं गेलं, म्हणजे आणि त्यातले त्यात मला ते ऑर्गनाईज पण राहिलं, कारण असं खाली वगैरे ठेवलं असतं ते येता जाता पाय लाथ वगैरे लागली असती किंवा पिल्लूच गेला असता, खेळला असता, कारण तो गेलाच शेवटी. म्हणजे मी एवढं काळजी घेऊन सुद्धा तो तिथं गेलाच होता, पण त्याने काहीच केलं नाही, खेळला तो तिथं बसून.
तर त्याचे त्याचे खाऊ खात बसला होता, पण त्याने हात वगैरे कशाला लावला नाही. तर त्या मानाने मला खूप गुणी बाळ भेटलं आहे <laughs> माझा. म्हणजे तो असा खूप जास्त इतर मी मुलं पाहते ना त्या मुलांच्या तुलनेत तो एवढा त्रास नाही देत. आणि या ठिकाणी भांडे घासता घासताच मला ते कटरची ब्लेड लागली, पण सगळं काही बाजूला आणि काम फर्स्ट म्हणतात ना ते तसं झालं. मी सगळं ते लागलेलं वगैरे मी म्हटलं जाऊ द्या आता कुठे ते लागलेलं घेऊन बसावं. हाताला बोटाला बरंच असं कापलेलं आहे, पण ते नंतर कामाच्या ओघात मी विसरून पण गेले. तर या ठिकाणी मी बाकीचे पण सगळं आता का एक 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 करून सगळं व्यवस्थित घासून धुवून आणि सुकत पण लगेचच घालते. म्हणजे मी मी एकदम असा पसारा काढलाच नाही, एक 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 टप्पा असा काढत गेले, म्हणजे मला पण ते पाहताना पण खूप जास्त लोड येणार नाही आणि काम करताना पण असं खूप बर्डन येणार नाही की बापरे आपलं हे राहिलं ते राहिलं असं नाही. म्हणजे मी थोडं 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 का काढत गेले आणि थोडं थोडंच काम करत गेले आणि त्याच्यामुळं मग मला ते असं जास्त म्हणजे खूप असा लोड नाही आला त्याचा आणि सोपं पडतं हे असंच. कारण का कधी समजा जर आपल्याला मध्येच काम थांबवावं लागलं तर जितकं झालं तितकं इनफ सोडून आपण हे करू शकतो, पण जर एकदमच सगळं काढलं तर मग खूप जास्त लोड येतो आणि ते सगळा पसारा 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 दिसतो. त्यामुळे मी अशा पद्धतीनेच कामं करते की एक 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 टप्पा काढते. आता मी इकडचे टप्पे झाल्यानंतर शेवटला इकडचं सगळं जे लटकवलेलं आहे प्लास्टिकचं तर ते सगळं काढलं. त्यानंतर ते सगळं व्यवस्थित घासलं धुतलं आणि ते पण नंतर पहिल्या जसे मी पहिले भांडे हे केले तशाच पद्धतीने ते पण सुकत घातलं. आणि या ठिकाणी सगळ्यात शेवटी मी जे तेलकट तेलाची किटली वगैरे जे आहे, तेलाचे तुपाचे भांडे जे तेलकट भांडे ते सगळ्यात शेवटी घासले, म्हणजे घासणी पण तेलकट नाही होणार आणि दुसरे भांडे पण खराब नाही होणार. आणि चहाचं भांडं सुकलं तर त्यात पाणीसुद्धा भरून ठेवलं.
<laughs> फायनली आजचं टार्गेट पूर्ण झालं आहे. जेवढे मी आज ठरवलं होतं आज मला एवढं काम करायचं आहे तेवढं काम मी आज केलेलं आहे. कारण सकाळी आज काहीच स्वयंपाक पण नाही केला आणि टिफिन पण नव्हता आहोंचा, तर फक्त ढोकळा केला होता आणि त्याच्यावरच आम्ही नाश्ता केला आणि त्याच्यावरच आहे अजून मी. आणि सगळे घरांमध्ये जिथं जिथं असं पॅचेस पडले होते भिंतीला, पिल्लू कसं कसा पण हात लावता असं कुठं पण, तर मग ते असे पॅचेस पडले होते ते सगळे आज मी धुतलेले आहेत. म्हणजे अख्ख्या भिंती उभ्या मी धुवून काढल्यात आणि कलर आहे वॉटरप्रूफ, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही झाला. पण मी ते शूट नाही केलं कारण लक्षातच नाही राहिलं ते धुताना शूट करायचं. आणि त्याच्यानंतर सगळे डबे रिकामे केले, कडधान्य वगैरे ते सगळे वाळत घातले, डाळी वगैरे जेवढं किराणा होता तेवढा, म्हणजे उरलेलं थोडं थोडं सगळं होतं ते डाळ वाळत घातलं. त्यानंतर सगळे डबे वगैरे घासले. किचन ओट्यावरचं जेवढं आहे ना, म्हणजे फक्त किचन ओट्यावरचाच एवढा पसारा आहे, मला बघून मलाच आश्चर्य आज वाटलं. तर तर माझ्याकडे एवढा पसारा आहे बघून मलाच आश्चर्य वाटलं. फक्त किचन ओट्यावरचा मी पसारा आज हे केला आहे, भांडे वगैरे घासले. तर तुम्हाला दाखवते आज मी काय काय क्लीन केलं आहे. अजून सगळं किचन ओटा, ते टाईल्स वगैरे ते सगळं राहिलं, पण म्हटलं थोडा अर्धा पाऊण तासाचा ब्रेक घ्यावा आणि त्यानंतर मी सगळं करते. आणि ते करेपर्यंत हे सगळं सुकेल आणि ते ते केल्यानंतर एक दीड तास अजून थांबेल, मग स्वयंपाक वगैरे, आणि मग रात्री वाटल्यास लावेल, नाही तर मग उद्या सकाळीच, कारण किराणा कारण किराणा अजून आणला नाही आहोत मी, लिस्ट देऊन आलेले आहेत. तसं आजचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्हाला किराणाच्या लिस्टचा व्हिडिओ आलेलाच असेल, तर तो पण व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. आणि आता दाखवते मी तुम्हाला कसं कसं काय काय क्लीन केलं. तसं तर किचन ओट्यावर अजून भरपूर म्हणजे ते साफ करायचं सगळंच राहिलं आहे. आणि जे जे असं कशात कशात काढून काढून ठेवलं आहे सामान ह्या म ह्या भांड्यांमधलं, तर ते पण आहे. तर प्लीज त्याला इग्नोर करा, मी दाखवते पुढं तुम्हाला. आणि आजच्या माझ्या अवताराला पण इग्नोर करा, कारण मी इतकी दमले आणि साडीत नाही होते एवढं सगळं काम, त्यामुळे आज गाऊन घातला आहे मी. तर दाखवते तुम्हाला मी कसं कसं काय काय <laughs> क्लीन केलं आहे ते. तर इथं हॉलमध्ये हे सगळं आणून मांडलं आहे आणि इथून संध्याकाळच्या म्हणजे तीन चारच्या नंतर इथून छान ऊन येतं, तर अजून ऊन येईल, हे सगळं तोपर्यंत सुकेल. आणि आता तिकडंच किचनमध्ये पण ठेवलेलं आहे. हे सगळ्या काचेच्या वगैरे बरण्या किचनमध्येच काचेचं ठेवलं, कारण मग पिल्लू वगैरे ये आलं तर म्हणजे तो इकडे येऊ नये म्हणून किचनला दरवाजा आहे, तर तो दरवाजा लावता येईल म्हणून मग हे सगळं इकडेच ठेवलं आहे. आणि हे अजून ह्या सगळा पसारा आवरायचा राहिला आहे. आज काही पण काढून काढून असं ठेवलेलं आहे इथं सगळं. तर हे त्या दिवशी इथलं सगळं आवरून झालेलं आहे आणि फक्त हे एवढं राहिलं आहे अजून. हे पण काही फक्त डस्टिंगच करायचं आहे, सगळं क्लीनच आहे तसं. आणि हे आता सगळं फक्त हे काढून काढून ठेवलेले आहेत, हे बरण्या वगैरे छोटे छोटे, त्यात सगळं बाकीचं काढून ठेवलं आहे. आणि आता हे सगळं क्लीन करायचं आहे, हे बाकीचं झालं आहे. आणि हे वरचं टाईल्स वगैरे ते सगळं आता बघते आज, नाही तर मग नाही टाईल्स ते तर आजच करणार आहे, पण सामान आज लावते का उद्या माहीत नाही. आणि मग उद्या सामान जर आज लावलं तर उद्या मग सगळे हे लेफ्टवरचे डबे वगैरे ते घासणार आहे. आणि हे पण सगळं व्यवस्थित लावून द्यायचं. हे सगळं घासलेलं आहे, पण ते कसंही ठेवलं आहे मी सध्या, कारण हे पिल्लू येतो, त्याच्या गाड्या वगैरे हे तुम्ही पाहू शकता. आणि हे सगळं त्यांनी आत्ता कचरा केला, फुटाणे खाल्ले तर सगळं सगळं खाली फेकून दिलं. आणि हे पण आता सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवल मी, व्यवस्थित अरेंज करून. आणि लवकरच तुम्हाला माझा किचन टूरचा व्हिडिओ पण येणार आहे. आता काही सांगता येत नाही, गुढीपाडव्याच्या आधी येतो का नंतर येतो, पण मी लवकरच शेअर करणार आहे. आणि इथं मला शेल्फ लावून घ्यायचे आहेत, मग तिथं माझ्या बरोस बऱ्याचशा क्रॉकरीज बसून जातील.
तर आणि हे इथं आहे माझं डी आय वाय केलेलं सगळं. आणि हे सुद्धा मी सगळं क्लीन करून ठेवलं आहे, फक्त हे अरेंज करायचं राहिलं आहे, हे क्लीन केलेलं आहे सगळं. कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.